नमस्कार मित्रांनो, आलो बघा चिंचणीला. चिंचणीच्या आवारातच आहे बरं का. फोन करायला चालू आहे. आमटी केली या, भात केला या, पोळ्या तर चालूच आहे त्या. सगळं असं स्वयंपाक करून बोन ती काढायचं आहे. ताईचं चालू आहे उंड करून द्यायला. ताई लागले त्या लाटून द्यायला आणि मी भाजायला लागली या.
कसं आहे माहित आहे का, कराय तर लागणार आहे, पण जरा लांब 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 पळती या. मग लांब लांब पळल्यानंतर ना म्हटलं इथं बसायचं आणि भाजायचं. धूर लागत तुम्ही म्हणत होती ऊन लागायला लागलंय, कसं व्हायला लागलंय, काय व्हायच ते उद्या म्हटलं हालायच नाही इथं अजिबात. बसवली तर आणलून शिना बस म्हटलं, गपचूप बस म्हणलं, बसवली मग.
आता करावं लागतंय की बा, म्हणजे आता इकडं तिकडं होतंयच की जरा अवघड व्हायला लागलं व. आणि ऊन पण
कशाला अवघड, कशी फुगली पोळी टाच कशी फडका हाय का काय का काय कसं झालंय बघ बर.
घरी असलं की बांधायला पाहिजे, मग लाटायचं.
आता खाऊया पोटाला मग बरं बघायचं. कसं आहे बहिणीनं, ना पळपुटाला बांधायला हाय ना काय हाय, तरी सुद्धा पोळी एकदम मस्तपैकी झाली या. आ? होय. अगं उरा की कना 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 कना. एवढं साधं सकाळ धरणं अन्न पाणी खाल्लं नाही, त्यामुळं अवसान नाही व तिच्यापाशी.
झालंय की वा ताई. अवसान कसं नसतं या केल्याशिवाय, अवसान असल्याशिवाय एवढं ते सगळं केलंय का?
आ? अवसान असतं तर मग मग आवाज आला असता ना नेटानं. चहा पिली पातील भर म्हणल्यावर जरा नेटानं बोलली असती म्हणजे काय झालं असतं.
पातीला बरं केली का मी?
पातील भर चहा पिली या. काय सगळीकडे गजर आहे बघा, सगळीकडे कालवा ढोलाचा आवाज, सगळीकडे जिकडं बघल तिकडं झांज ढोल, जिकडं बघल तिकडं ती स्वयंपाकाची तयारी सगळीकडे चालू आहे बघा. इथं पण आता झाली ती आमच्या मागणं आलेली, त्यांनी आता डाळ घातली शिजायला.
चतुर्थी पर्यंत अशीच गर्दी राहणार आहे ना ताई?
हा
बघल तिकडं अशा गाड्या
तिकडं बघल तिकडं सगळं काय ना तिकडं कालवा आहे का नाही व? औ, आ?
उरका उरका.
झालं की काय उकळ आला आता पोळ्या भाजूच तर य- गुळवणी येळवणीला उकळी तर परत गुळवणी घ्यायची करूच नाही बघुल्यात. गुळवणी काय लय करत नाही बरं का, थोडीच करणार.
हाय तेवढ्या गुळाची करा, तांब्याभर पाणी वता बाद झालं.
कट आलाच नाही की ग भाजीला, काय भानगड आहे?
अजून उकळीच नाही वा.
भाजीत मटेरियल भरपूर झालं, भाजीत मटेरियल भरपूर झालं.
आ त्यामुळं येईना काय कट
मग काय
येईल की हळूहळू, दमा दमा नाही अवघा लागलं यायला.
उकळी येऊन गेला
उरका उरका वहिनी, कना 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 उलटा पडला नाही पाहिजे खाली अजिबात. उरका. आपल्याला म्हणले होती ह्यांना काय वयाचं आहे आठ वाजतेल्या लय बाया हरवाळीची आहे त्या काय म्हणली होती.
आठ वाजू दिला का?
ह्यांना पण आपल्याला दाखवाय पाहिजे आपण किती हरवाळीच आहे. होय
तोंडात ना आवाज निघत नाही.
आता यांनी लागला आडवं बोलायला, बोला त्यांना तरी आडवं मला नागा बोलणार ती मला नाही ती आडवं बोलत.
नाही, सकाळपासून खाल्लं नाही त्यामुळे आता आवाज निघत नाही.
पोळ्या खाल्ल्यावर आवाज निघणार.
कारभारी उकळी बिकळी आणली का?
आव आवा मामा,
उकळी
नाही,
आम्ही घरनच बारीक करून आणलंय समजा.
एवढा या पिशव्यात आणलं होतं ती फोडले ते.
असं झाले. अरे आम्ही आता नवीन आणल्यामुळे आम्हाला काय कुठं मिळालं नाही लवकर.
नाही नाही, ती घरनं आणावं लागतं, इथं तसलं काय नसतंय.
आणायचं असतं बारीक करून.
नाही तर तांब्यान बेलणे घेऊन त्यात काय असेल ते आपलं टाकून अर्ध निम अर्ध करायचं आणि टाकायचं.
आवाज कोंबडा करायचं इलाज नाही आता, कस तर करायचं.
होय होय.
हा
आपण एक साल कसं केलतो काय तांब्यानं घसरत होते की, पण उकळी आणली नव्हती म्हणून बेलण्यानं चेचून टाकली.
तांब्यानं कस करत होतं तसंच करावं लागतं काय, बेलण्यानं चेचावं लागतं.
एखादी वस्तू विसरली घरी तरी तसंच ऍडजस्ट करावं लागतं.
उंडा पडायला लागलाय, उंडा उंडा जाळ लाव टाकला मोहरा वहिनी, तिकडं टाकला जाड.
जरा ही पण आहे व
गाला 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 टाकला मोहरा, कना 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 उरकना त्या बाया.
वारं सुटलंय वा ताई, चुलीच्या बाहेर जाळ यायला लागलाय, त्यामुळे तसं होतंय.
उंडा म्हणून पडला नाही पाहिजे नाही भुईचा सुद्धा.
काय ती लवकर कुठची
एवढ्या एवढ्या स्वयंपाकाला तुम्ही दोन पळपोट दोन बेलणं आणायचं होतं, एका तव्यावर तुम्हाला हाही होईना आणि भाजणं होईना. आ पाच पोळ्या ताट होईना लवकर, आणि दहा वीस माणसाचा स्वयंपाक कधी करणार तुम्ही?
होतंय की हो लगेच एका दहा मिनिटात मी असल्यावर कुठंच काय नडत नाही, लगेच होत या. कसं आहे बघा, बेल ना असं जातंय असं येतंय असं जातंय असं येतंय की तव्यातच पोळी.
आणि तसे ते पोळ्या फाटायला लागल्या, तुटायला लागल्या पाक.
नाही पुराण जास्त
अहो पुराण मी टाकळून भरायला लागली व दोन
कमी भर स्वयंपाक करायचा आहे, चांगला करायचा.
कमी भरून.
वाताड करायची काय गरज आहे का? एकच खायची पण चांगली पोळी खायची, वाताड खायची नाही, कळलं का? रस रस दिसलं पाहिजे नाही. त्याला सांडूस तर लाव, तसलं चोरट्यावणी करू नको.
उरका घे उरका, किती वेळ झालं करताय? चार माणसाचा स्वयंपाक नाही, दिवस गेला तुमचा येत.
अहो चालू तिला बोलायला गेलं की मलाच म्हणतीये तुम्हाला काय आहे आपलं सडासाठा आहे, आमच्या माग लेकरं आहे ते.
आवा घरी पण वेगळंच असते की, इथं पण लागला बाई तसं बोलायला मला. हा ही पोरगी ती एकीकडनं ती वैताग येतोय ती वेगळंच.
बोलला तरी कळा नाही.
ही पाहिजे मम्मी ती पाहिजे, ही बोट कर ती बोट कर, लेकरं आहे ती कुठं पडल्या, ही पाहिजे ती पाहिजे ती असतं यात. वरनं तुमचं चालू आहे आता काय काय सण करायचं मी सांगा बरं. आ
सण करावंच लागतंय, सण करायचं म्हणजे काय,
बोलता त्याच्या पण ते बोला ना,
लेकरं आहे ती, लेकरं असते ती, लेकरं मागतच असते ती, समजवायचं काम हिच आहे.
ती समजते ती वय. माझं तर काय ऐकून पण घेणार.
अगं आपण पण असंच होतो का नव्हतो वहिनी वर? आ अजून पण फुगून टाच बसतोय, हीच पाहिजे मला, तीच साडी पाहिजे मला, लागली सांगाय मला. आ
आता तुम्हाला बोलायचं म्हणजे आ, कशामध्ये सांगा तर की, म्हणलं पण मला काय मला ऐकूच आलं नाही.
कान फुकाय चालू आहे तर
मंत्र.
मंत्र.
त्यामुळे कानठेळी बसली.
कानठळी निघल की आता चांग भलं गाजवल्यावर, तवर नाही निघत कानठळी. तेल लाव गा, या तेल नाही ठेवायचं, तेल ठेवायचं नाही म्हणती. भरपूर तेल लाव, पुसाट पुसाट लावू नको.
आवा कसं आहे माहित आहे का, आता आपल्याला दिव करायचं इथं, फळ मुदक करायची ती
अगं त्याला लय लागत नाही ग सगुने.
ती केवढं असतं काय माहित. दिव लावाय तर त्याला लागेल का नाही सांगा बरं.
तेव्हा घेता काढून ठेवलंय.
काढून ठेवले सगळं नियोजन नाही बरं का, मलाच माहित नव्हतं.
मग ती उष्ट तेल, उष्ट तेल लावा चालत नसतं.
आता तुम्ही म्हणताय म्हणल्या लावावं लागतंय तेल. आता काय म्हणजे असं तेलात काय नुसतं चपचपीतच असं तेल लावून ते पोळ्या.
आवाज काय तोंडात ना तिच्या येत नाही बघा किती पण.
अजून किती वरडू आहे साईडला माणसं आहे ती सगळी बोलायला आले ते.
काय तुला माणसाने मला ऐका येणार की
तुम्हाला ऐका येत नाही, तुम्हाला लय मोठ्यान मला लागतं तेव्हा कुठं तर ऐका येतं तुम्हाला. आता तर आवाज आला नाही तुमच्यापर्यंत.
आता आला बघा, आता चहा पेल्यावर आता आवाज आला. होय होय ना
चहा पिऊन झाला तास त्याला म्हणताय वे
आ, वायनाला काय गुळवणी दिलंय का नाही? वायनाचा आवाजच ये नाही, काय करावं
होय ना. मी काय केलं नाही तर पेलं नव्हतं इथं, पितळीने चहा पेलू
मग? लागा मग तुम्ही लय चहा आणला.
लय पितळीनेच बघा, ढिला मीटर नाही, पितळीनेच आणला चहा.
पितळीनं म्हणल्यावर काय
आता बी बघा आमटी एवढी बनवली, एवढीच गुळवणी बनवायची आहे, परत बी
इथं बघा कसा कट आलाय,
कसला
पितळीनंच हाना तुम्ही.
कसा आपला मुटका मसाला.
साया लिहून साया
साय सकाळ धरणं अन्न पाणी नाश्ता ही काही काही नाही. चार वाजले त्या सकाळ धरणं सगळी असंच आहे बरं का. कुठं एका जागेला चहा पेलेला असेल तेवढंच, ते पण बळा बळा चहा पाजा म्हणल्यावर पाजला चहा आम्हा दोघी तिघीला, तेवढा पेलेला आहे, नाही तर काय नाही सकाळ धरणं. आता देवाला नैवेद्य दाखवायचा, इथं दुपारती करायची, कोण न्यायचं, तिथं झालं इथं आलं की मग जेवायचं पुरुषी दिना निवांत. हम्म आरवाडी डायरेक्ट
आरवाडीत घेऊन जा.
रातच्या दहा वाजू द्या नाहीतर अकरा वाजू द्या, पण घरी जायचंच.
उजडू द्या, वैनान सांगितले उजडू द्या म्हणून.
उजडत ना का होईना जाव.
मग काय नाही, रात इथंच काढायची, गारट्यात का बसायचं होईना.
राहत तर लय गार लागतंय बहिणी.
त्यांचं म्हणणं होतं राहतं यायचं, एक रात्र इथं राहून मग करून जायचं होतं. त्यांना देवाच्या आवारात राहायची लय ही होती वाटतं.
इच्छा होती पण कसं आहे आता कोण थांबना येतंय लगेच करतय माणूस की लगे माघारी पळतय.
देव देव झाला ना विषय संप.
हा देव देव आनंदात झाला, मन मोकळ्यात झाला म्हणजे पास झालं. दुसरं.